अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास आपले जीवन ही कविता आपणापुढे सादर करणार आहे, ती पहा. मानवाचे जीवन म्हटलं म्हणजे लाख मोलाचे असते. ते जीवन जगताना कधी आपल्याला दुःख, सुख, आनंद, कधी चढ उतार, गरिबी, श्रीमंती, उच्च नीच अशा सगळ्या प्रकारच्या संकटांना तोंड देऊन आपण जीवन जगण्याचा यशस्वी मार्ग अवलंब करतो आणि आपलं जीवन ध्येयवादी बनण्याचा आपण प्रयत्न करतो. कारण मानव जन्म हा बार बार मिळत नाही. आपला मानव जन्म म्हणजे खूप लाख मोलाचा असतो. तर अशाच प्रकारचे त्या जीवनावर लिहिलेली कविता मी आपणापुढे सादर करते, ती पहा. असे कसे हे जीवन, मन करी बेचैन. असे कसे हे जीवन, मन करी बेचैन. ठाई ठाई ठेवा समाधान, होईल शांतिवन. ठाई ठाई ठेवा समाधान, बनेल शांतिवन. गरिबीत नांदत होतो, सुख आनंद कवटाळीत. गरिबीत नांदत होतो, सुख आनंद कवटाळीत. श्रीमंतीची धरली हाव, दुःख मनी बाळगत. श्रीमंतीची धरली हाव, दुःख मनी बाळगत. चला उठा, आपण सगळे जगू वर्तमान काळात. चला उठा, आपण सगळे जगू वर्तमान काळात. भूतकाळ भविष्य काळाने नका होऊ चिंतित. भूतकाळ भविष्य काळाने नका होऊ चिंतित. जीवन यशस्वी करण्यास ध्येय निश्चित करा. जीवन यशस्वी करण्यास ध्येय निश्चित करा. हिमशिखर गाठण्यास त्या दिशेने मार्ग धरा. हिमशिखर गाठण्यास त्याच दिशेने मार्ग धरा.
एका दिवसात करोडपती होण्याचा नका करू ध्यास. एका दिवसात करोडपती होण्याचा नका करू ध्यास. आजचा दिवस माझा आनंदित असे उल्हासित. आजचा दिवस माझा आनंदी असे उल्हासित. वेळ अधिष्ठित ध्येय निश्चित करा, काहीतरी प्राप्त. वेळ अधिष्ठित ध्येय निश्चित करा, काहीतरी प्राप्त. जीवनाचा विचार करता त्या गोष्टींना तितकंसं नको महत्त्व. जीवनाचा विचार करता त्या गोष्टींना तितकंसं नसेल महत्त्व. जीवन सदा ठेवा समतोल, नीतिमान, समाधानी. जीवन सदा ठेवा समतोल, नीतिमान, समाधानी. चढ उताराने हेलकावे खात, चढ उतार, चढ चढ उतार, हेलकावे खात तरून जाऊ पहिलं तिरे. जीवनात कधीच करू नका हेवा दावा. जीवनात कधीच कोणाचा करू नका हेवा दावा, मारू नका फुशारकी. जीवनात नको कुणाचा हेवा दावा, नका मारू फुशारकी. जीवनात नको कुणाचा हेवा दावा, नका मारू फुशारकी. शील, सदाचार, नम्रता हीच खरी यशाची शिदोरी. जीवनात नका कुणाचा करू हेवा दावा, मारू नका फुशारकी. शील, सदाचार, नम्रता हीच खरी यशाची शिदोरी. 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 अशा प्रकारे जीवन जगताना आपण सदाचार बाळगायला पाहिजे, नम्रता बाळगायला पाहिजे आणि सर्वांची गोडी गुलाबीने फुशारकी मारायला नको. आणि आपल्याला जर पुढे जायचं असेल तर आपलं ध्येय निश्चित करायला पाहिजे आणि त्याच दिशेने जायला पाहिजे. अशा प्रकारचे ही जीवन कविता मी आपणापुढे सादर केली. अवश्य पहा. हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.